पतीच्या सहवासात मी सुखात होते. माझ्या मनात युवराज दुर्योधनाबद्दलही आदरभाव होता. कारण त्याच्या साहाय्यावरच माझ्या संसाराचा वटवृक्ष फुलला होता. प्रत्येक प्रसंगी त्यांनी माझ्या पतीचा आपला प्राणप्रिय सखा असाच उल्लेख केला होता. कुठल्याही स्त्रीच्या मनात आपल्या पतीसाठी झटणाऱ्या व्यक्तीबद्दल आदरभाव असणं साहजिकच आहे. युवराज दुर्योधनांमुळे मी अंगराज्ञी म्हणून अभिमानानं हस्तिनापुरात फिरू शकले होते आणि म्हणूनच मला वारंवार एक गोष्ट खटकत होती, ती म्हणजे आमच्या विवाहात पुढाकार घेणारे युवराज दुर्योधन मात्र स्वतः अविवाहितच होते. विवाह ही जीवनाची सांगता असते. केवळ संपत्ती, सामर्थ्य आणि कीर्ती यावरच सारी सौख्य अवलंबून नसतात. मी माझ्या पतिदेवांना युवराज दुर्योधनाच्या विवाहाबद्दलही अनेक वेळा सुचविलं होतं. तसे ते पांचालांच्या राज्यात द्रौपदीच्या स्वयंवरासाठी गेले होते, पण तिथं त्यांना अपयश आलं होतं. म्हणून काही त्यांना जीवनभर अविवाहित राहून चालणार नव्हतं. मी माझ्या पतिदेवांना ते संधी मिळेल त्यावेळी अप्रत्यक्ष पटवून देत होते. मला उत्तर देताना ते म्हणत, वृषाली, तो एक राजपुत्र आहे आणि हस्तिनापूरच्या वैभवशाली साम्राज्याला शोभेल अशी राजकन्याच त्याला मिळाली पाहिजे. राजाचा विवाह हा अभिषेकाइतकाच महत्त्वाचा असतो. मी दुर्योधन युवराजांसाठी माझा माझ्या सत्यसेन दादाकडून माहिती काढून अनेक राजकन्या सुचवीत होतो, पण त्यांना एकही पसंत नव्हती. शेवटी एक दिवस संध्याकाळी ते राजसभेतून आले. मला दासीकडून बोलावून घेऊन ते म्हणाले, हे बघ वृषाली, तुला दुर्योधनाच्या विवाहाची फार चिंता वाटत होती ना? आता मात्र तो चतुर्भुज होईल. त्यांनी एका भुर्जपत्रावर आलेलं आमंत्रण माझ्या हातात दिलं. ते आमंत्रण कलिंग देशाच्या चित्रांगद राजाचं होतं. आपली कन्या भानुमती हिचं त्या राजानं स्वयंवर मांडलं होतं. आप्तेष्टांसह कलिंगाच्या राजनगरीला काशीपूर ये काशीपूरला येण्यासाठी त्या राजानं पितामह भीष्मांना नम्र विनंती केली होती. आता मला एक चांगली सोबतीण मिळेल, मी हर्षानं म्हणाले. तुम्ही स्त्रिया प्रत्येक वे गोष्टीत निखळ व्यवहारच पाहता वृषाली. अगं, हे केवळ स्वयंवराचं आमंत्रण आहे. राजकन्या भानुमतीची प्राप्ती व्हावी म्हणून सामर्थ्याचा टेंभा मिरवीत पांचालीच्या स्वयंवरापेक्षा कितीतरी अधिक राजे कलिंगाच्या काशीपुरातही एकत्र येतील. भानुमती दुर्योधनालाच मिळेल असं सांगता येत नाही. त्यांनी माझं मत आजमावण्यासाठी उगाच काळजी व्यक्त केली. समवेत आपण असलात म्हणजे सर्व काही सहज शक्य आहे. नाहीतर पांचालीच्या स्वयंवरानंतर अर्जुनाबरोबर आपणच एक घटके घटका एकटे लढत होतात.
वृषाली, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपलाच पती काय तो एक कर्तृत्ववान आहे. तू त्यापैकीच एक आहेस. पण तुझा पती कर्तृत्ववान आहे असं म्हणताना अपेक्षित आपत्तीचा तुला विसर पडत आहे. कोणती आपत्ती? अगं तुझ्या पतीचं कर्तृत्व पाहून एखादी अन्य स्त्री त्याच्यावरचा अनुरक्त झाली आणि तिनं त्याला आपलंसं करून घेतलं तर आपत्तीच नाही का ती तुझ्यामुळे? मुळीच नाही. प्रश्न आहे माझ्या पतीच्या आवडीचा. त्यांना ती स्त्री जर आवडली असेल तर मी तिचं भागिनी म्हणून स्वागतच करीन. ती घटना मला इष्टापत्तीच वाटेल. बघ वृषाली, ते तेवढं सोपं नाही. मी वृषाली आहे, अंगराजांची पत्नी. मीही त्यांना निर्धारानं उत्तर दिलं. माझ्या उत्तरावर ते फारच खुश झाले. जवळ येऊन माझ्या हातात हात घेऊन प्रेमभरानं म्हणाले, मी युवराज दुर्योधनासह उद्या कलिंगाच्या राज्यात जाणार आहे. तू तुझ्या प्रकृतीला जप. आपला सुदामनच पुन्हा तुझ्या उदरी येणार आहे. माझा हात त्यांच्या हातात होता, पण मन मात्र कलिंगाच्या राज्यात फेरी मारत होतं. कशी असेल ती कलिंगांची युवराज्ञी भानुमती आणि तिचं ते राजनगर काशीपूर? दुसऱ्या दिवशीच युवराज दुर्योधन, अंगराज आणि इतर संबंधित कलिंगांच्या काशीपूर नगराच्या दिशेनं निघून गेले. मी त्या सर्वांना यश चिंतित होते. रोज नगरातील उमाशंकराच्या मंदिरात जाऊन त्यांना यश मिळावं म्हणून प्रार्थना करीत होते. का कुणास ठाऊक, पण मंदिरात जाताना मला नेहमीच राजमाता कुंतीदेवींनी दिलेला निळा शालू नेसून जावं असंच वाटे. त्यांची स्मृती म्हणून मी तो प्राणापलीकडे जपला होता. आपल्या पाच पुत्रांसह त्या अपघातानं वारणावतात जाऊन गतप्राण झाल्या ही वार्ता जेव्हा मला युवराज्ञी दुःशलादेवींकडून समजली तेव्हा एका पेटिकेतून जपून ठेवलेला तो निळा शालू काढून त्यात तोंड खुपसून मी ढसाढसा रडले होते. मला नेहमी वाटे की त्या शालूत गुंडाळून जणू त्या सात्विक, प्रेमळ आणि आत्यंतिक अबोल राजमातेनं आपलं जीवनभराचं अमोल प्रेमच मला दिलं होतं. पण पण त्यांच्या पुत्रानं अर्जुनानं मात्र माझं एक अमोल राजवस्त्र हिरावून नेलं होतं. सुदामनला मी विसरू शकत नव्हते. अर्जुनाला क्षमा करू शकत नव्हते. परवा पांचालीच्या स्वयंवरात पांडव जिवंत आहेत हे जेव्हा स्पष्ट झालं तेव्हा ती वार्ता सांगणाऱ्या दासीला गदागदा हलवून मी प्रार्थना प्रथम तिच्याकडून वदवून घेतलं की राजमाता कुंतीदेवी सुखरूप आहेत ना? का कुणास ठाऊक, पण मंदिरातल्या मूर्तीसारख्या कुंतीदेवी मला सात्विक आणि पवित्र वाटत. पांडवांचा आणि माझ्या पतिदेवांचा मतभेद होता. विशेषतः राजकुमार अर्जुनाचं आणि यांचं तर कधीच पटलं नाही. मी अर्जुनाचा विषय काढून नेहमी यांना म्हणे, यांच्याशी तुमचा इतका मतभेद का? तुमचा कुरूंच्या राजसिंहासनाशी उत्तराधिकारी म्हणून वास्तविक काहीच संबंध नाही. ते म्हणत, जे राहू केतू चंद्राला ग्रासतात त्यांचा तरी चंद्राशी कुठला असतो संबंध? आकाशात कडाडणाऱ्या विजेचा लोळ पृथ्वीला चिरतो, तिचा त्या लोळाशी कधी कुठं काय संबंध असतो का?
अर्जुन हा माझी जीवनसरिता अशीच जागोजाग थोपवू पाहणारा बांध आहे. तुला जे कधीच कळणार नाही वृषाली. मग ते मला आपली आणि अर्जुनाची युद्धशालेतील पहिली भेट सांगत आणि शेवटी म्हणत की आम्हा दोघांमध्ये एका काळ्याकुट्ट भुजंगाचं वेटोळं अवकाशातून एका गरुडाच्या पायातून निसटून पडलं. हा शेवट ऐकताना माझ्या अंगावरती नेहमीच एक भीतीचा भयानक काटा उभा राहे. माझ्या स्त्री मनाला त्यांची ती आठवण ऐकत असताना राहून राहून वाटे की तो भुजंग म्हणजे भावी अशुभ घटनांचा सूचक असा अपशकुनच असावा. पण तो विचार मी एक वीरपत्नी आहे या जाणीवेनं क्षणात झटकून टाके. मला राजमाता कुंतीदेवी सुखरूप आहेत याचा आनंद झाला होता. अंगराजसुद्धा राजमातेबद्दल नितांत आदर बाळगून होते. ते नेहमी म्हणत, माझा मतभेद अर्जुनाशी आहे, त्याच्या सर्वश्रेष्ठ म्हणविल्या जाणाऱ्या वीरतेशी आहे. त्याच्या बंधूशी वा मातेशी माझा वैर असण्याचं कारण काय? पांडव सुरक्षित आहेत या वार्तेनं हस्तिनापुरात आनंद पसरला होता. नगरजन तर ते केव्हा परत येणार म्हणून एकमेकांकडे विचारणा करीत होते. माझ्या मनाचाही एक कोपरा त्यांच्या सुखरूपतेनं सुखावला होता. कुणीही सुखी असावं अशीच खरं म्हटलं तर कोणत्याही स्त्रीची इच्छा असते. निदान कुटुंबवत्सल स्त्रीची तरी ती असतेच असते. पण पण राजकुमार अर्जुन.